नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. मुख्य भाग 4, भगवान बुद्धांची प्रवचने, गृहस्थांसाठी प्रवचने. उपभाग 1, सुखी गृहस्थ. एकदा अनाथपिंडिक भगवंताकडे आला आणि त्यांना अभिवादन करून जवळच्या आसनावर बसला. गृहस्थ कसा सुखी राहू शकतो हे जाणण्याची अनाथपिंडिकाला उत्सुकता लागली होती. म्हणून अनाथपिंडिकाने गृहस्थाच्या सुखाचे रहस्य सांगण्याची भगवंतांना विनंती केली. भगवंत म्हणाले, गृहस्थाचे प्रथम सुख संपत्तीचा मालक होण्यात असते. सद्गृहस्थाजवळ धन असते, त्याने ते न्यायाने, भलेपणाने, उद्योगाने, शरीर सामर्थ्याने आणि निढळाच्या घामाने कमावलेलं असते. मी हे धन न्यायाने मिळविलेले आहे या विचाराने सद्गृहस्थाला सुख वाटते. दुसरे सुख संपत्तीच्या उपभोगाचे. सद्गृहस्थाजवळ धन असते, ते त्याने न्यायाने, भलेपणाने, उद्योगाने, शरीर सामर्थ्याने आणि निढळाच्या घामाने कमावलेले असते. त्या धनाचा तो उपभोग घेतो आणि पुण्यकृत्य करतो. न्यायाने मिळविलेल्या माझ्या धनाच्या जोरावर मी पुण्यकृत्य करीत आहे या विचाराने त्याला सुख लाभते, आनंद होतो. तिसरे सुख म्हणजे ऋणग्रस्त न होण्याचे सुख होय. सद्गृहस्थ कोणाचेही लहान मोठे ऋण लागत नाही, यामुळे तो सुखी असतो. मी कोणाचेच कमी किंवा अधिक ऋण लागत नाही या विचाराने तो सुखी होतो, प्रसन्न असतो. चौथे सुख निर्दोषतेचे, दोषरहित असण्याचे असते. काया वाचा मनसा निर्दोष कृत्य करीत राहिल्याने सद्गृहस्थ सुखी होतो. अनाथपिंडक जर गृहस्थ प्रयत्न करील तर खरोखर तो ह्या चारही प्रकारचे सुख प्राप्त करू शकेल.
उपभाग 2. पुत्रापेक्षा कन्या बरी असू शकते. एकदा भगवान श्रावस्ती येथे राहत असता कोसल राजा प्रसेनती यांना भेटण्यासाठी आला. राजा भगवंताशी संभाषण करीत असता राजवाड्यातून एक दूत आला आणि राजापाशी जाऊन त्याची राणी मल्लिका प्रसूत होऊन तिला कन्यारत्न झाल्याचे वृत्त त्याने सांगितले. ते ऐकून राजा खिन्न झालेला दिसला. भगवंतांनी राजाला त्याच्या खिन्नतेचे कारण विचारले. राजाने सांगितले की राणी मल्लिका प्रसूत होऊन तिला कन्या झाल्याची दुःखद बातमी त्याला नुकतीच कळाली आहे. यावर भगवंत म्हणाले, हे राजा, कन्या ही पुत्रापेक्षाही अधिक श्रेष्ठ निपजण्याचा संभव आहे. ती सुज्ञ आणि सद्गुणी कन्या पत्नी आणि माता अशा त्रिविध भूमिका करणारी असू शकेल. ती आपल्या पतीच्या व त्यांच्या माता पित्यांच्या आदरास पात्र होऊ शकेल. ती योग्य पुत्री म्हणून आदरास पात्र होऊ शकेल. सुयोग्य पुत्री म्हणून स्वतःच्या माता पित्यांच्या आदरास पात्र होऊ शकेल. तिला जो पुत्र होईल तो पराक्रमी कृत्य करणारा मोठ्या राजाचा शासक होऊ शकेल. खरोखर अशा थोर पत्नीचा मुलगा आपल्या देशाचा मार्गदाता होऊ शकेल आणि शास्ता होऊ शकेल. उपभाग 3. पती आणि पत्नी. एकदा भगवंत मथुरा आणि निरंजना यांच्यामधील महामार्गाने चालले होते. या रस्त्याने तथागतांसह पुष्कळ गृहस्थ व त्यांच्या स्त्रिया देखील चालल्या होत्या. तेव्हा भगवंतांनी रस्ता ओलांडून एका झाडाखाली आसन ग्रहण केले. गृहस्थ आणि त्यांच्या स्त्रियांनी त्यांना अशा रीतीने स्थानापन्न झाल्याचे पाहिले. ते सर्व भगवंतांजवळ आले. त्यांनी भगवंतांना अभिवादन केले आणि जवळच बसून त्यांना विचारले, पती पत्नीतील सुयोग्य संबंध कसा असावा? यावर भगवंतांनी त्यांना असे उत्तर दिले, हे गृहस्थ हो, पती पत्नींना चार प्रकारे एकत्र राहता येते. एक प्रकारे एक दुष्ट पुरुष एका दुष्ट स्त्रीबरोबर राहू शकतो. दुसऱ्या प्रकारे एक दुष्ट पुरुष देवतेबरोबर राहू शकतो. तिसऱ्या प्रकारे एक सत्पुरुष दुष्ट स्त्री बरोबर राहू शकतो आणि चौथ्या प्रकारे एक देवासारखा सत्पुरुष एखाद्या देवतुल्य स्त्री बरोबर राहू शकतो.
गृहस्थ हो, दुष्ट पुरुषाचे जीवन म्हणजे हत्या, चोरी, अपवित्रता, असत्य भाषण, मद्यपान, दुष्ट आणि पापी वर्तणूक, मोहाविष्ट मन आणि सत्पुरुषाची निंदा यांनी भरलेले असते आणि त्याच्या दुष्ट स्त्रीचे जीवनही तद्वतच असते. ती हत्या करते, चोरी करते, व्यभिचार करते, खोटे बोलते, मद्यपान करते, सदाचारी लोकांना कटुवचन बोलते आणि शिवीगाळ करते. अशा प्रकारे सद्गृहस्थ हो, एक दुष्ट पुरुष एका दुष्ट स्त्री बरोबर जीवन व्यतीत करीत असतो. गृहस्थ हो, एक दुष्ट पती आणि देवतुल्य पत्नी यांच्या जीवनात पती आधी सांगितल्याप्रमाणे दुष्ट वर्तन करीत असतो, परंतु पत्नी हत्या, चोरी, व्यभिचार, असत्य भाषण, मद्यपान यांपासून परावृत्त असते. तिची वागणूक सद्गुणी आणि हितकर असते. अंतःकरण मोहाधीन नसते. ती आपल्या कौटुंबिक जीवनात सद्गुणी माणसांची निंदा करीत नाही किंवा त्यांना उद्देशून अपशब्द बोलत नाही. याप्रमाणे गृहस्थ हो, एक दुष्ट पुरुष देवतातुल्य पत्नीसह राहत असतो. गृहस्थ हो, एक सज्जन देवतुल्य पुरुष आणि दुष्ट पत्नी यांचे जीवन असे असते. या जीवनात पती हत्या, चोरी, व्यभिचार, असत्य भाषण, मद्यपान यापासून परावृत्त होऊन राहतो. त्याची वागणूक गुणयुक्त व हितकर असते. मोहाधीन न होऊन आपल्या कौटुंबिक जीवनात तो सद्गुणी पुरुषाची कधी निंदा करीत नाही किंवा त्यांना उद्देशून अपशब्द बोलत नाही. परंतु त्याची पत्नी मात्र आधी वर्णिलेल्या दुष्ट स्त्रीसारखी वागत असते. याप्रमाणे गृहस्थांनो, निश्चितपणे एक देवता एका दुष्ट स्त्री बरोबर राहतो. गृहस्थ हो, चौथ्या प्रकारचे पती पत्नी जीवनात जणू काय देवदेवते बरोबर राहत आहे अशी वागतात, कारण ते दोघेही पती पत्नी हत्या, चौर्यकर्म, असत्य भाषण, व्यभिचार, मद्यपान यांचा आपल्या वर्तनाला स्पर्श होऊ देत नाहीत आणि मोहाधीन न होऊन सत्पुरुषांच्या निंदेने आपली जीभ विटाळीत नाहीत. याप्रमाणे गृहस्थांनो, निश्चितपणे एक देवता एका देवीसोबत राहत असतो. गृहस्थ हो, पती पत्नीच्या एकत्र जीवनाचे असे चार प्रकार आहेत.
मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. साधू, साधू, साधू. नमो बुद्धाय.